आता महाराष्ट्रामधील सर्व शेतकरी बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग माहिती समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा, एकनाथजी शिंदे यांनी फिक्स तारीख सांगितली आहे की कधी मिळणार आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता. डबल लाभ या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार असल्याची माहिती एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. बघा, तारीख देखील फिक्स झाली आहे. GR आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, म्हणजे की सण उत्सव जवळ आलेला आहे. या सण उत्सवाच्या निमित्ताने एकनाथजी शिंदे यांच्याकडे पत्रकार पोहोचले होते. त्यांनी एकनाथजी शिंदेला विचारलं की नेमकं नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये सर्व शेतकरी बांधव आहेत, तर मग नमोचा हप्ता मिळणार आहे का? तर त्यांनी सांगितले की नमोच्या हप्त्यासोबतच आणखीन 1500, म्हणजे की टोटल या ठिकाणी 3500 रुपये मिळणार आहे. 3500 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार असल्याची माहिती एकनाथजी शिंदे यांनी दिली आहे. व सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व एकनाथजी शिंदे यांनी बैठकीमध्ये हा मोठा निर्णय काल घेतलेला आहे. चला तर या ठिकाणी जाणून घेऊया की काय म्हणलेले आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व देवेंद्र फडणवीस साहेब. तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शेतकऱ्यांना दिली मोठी दिलासा देणारी बातमी. बघा, नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. 2000 प्लस 1500 असे 3500 रुपये राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांना आता लक्षामध्ये घ्या, रक्षाबंधनाच्या निमित्त, गण उत्सवाच्या निमित्त आजच या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे. आता बघा, ही बातमी कालची आहे, त्यामुळे बघा उद्यापासून म्हणजे की आजच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होण्यात या ठिकाणी सुरुवात होईल. या योजनेचा लाभ तर 1,26,000 शेतकरी कुटुंबांना मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बघा आणि एकनाथजी शिंदे या दोघांनी मिळून ही माहिती या ठिकाणी शेतकरी बांधवांना दिलेली आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, परंतु हे लाभ काही शेतकरी बांधवांना मिळणार आहे. बघा, काही दिवसांपूर्वीच तुम्हाला PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळाले होते. बघा, ही एक आनंदाची बातमी असूनच आता आणखीन एक आनंदाची बातमी एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. म्हणजे की नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकरी बांधवांना मिळत असतात, तर त्यासोबत आणखीन 1500 म्हणजे की एकूण 3000. बघा, हे पैसे लवकरच या 14 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
आता या 14 जिल्ह्यामध्ये का, आता लक्षामध्ये घ्या, आज या 14 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आणि लक्षामध्ये घ्या, 2 दिवसानंतर राहिलेल्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार असे या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी सांगितले आहे. तर बघा, 2 टप्प्यामध्ये वितरण केले जाणार आहे. 2 याद्या सरकारने जाहीर करण्यात आलेल्या आहे. पहिली यादी आज आलेली आहे. बघा, पहिल्या टप्प्यामधील यादी बघा एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. बघा, अनेक शेतकरी PM किसानचे 2000 रुपये मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार याची वाट पाहत होते. ही तक्रार जेव्हा एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचे आदेश दिले आहे. म्हणून आता बघा, आजपासून या 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा 2000 प्लस 1500 म्हणजे की एकूण 3000 रुपये असे शेतकऱ्याला मिळणार असे त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये एकाच वेळी तुम्हाला मिळायचे होते. पण बघा, 2 ऑगस्टला तुम्हाला फक्त आणि फक्त 2000 रुपये मिळाले. त्यामुळे राहिलेले जे काय शेतकरी आहे, जे की नमो शेतकरी योजनेची वाट पाहत होते, बघा त्या शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली होती. आता बघा, यावर एक चांगला निर्णय म्हणून बघा एकनाथजी शिंदे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री बघा 7 वाजता एक महत्त्वाची बैठक घेतली असून त्या बैठकीमध्ये तात्काळ हा निर्णय घेतलेला आहे. बघा, सर्वात आधी या 14 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज आला होता, पण राज्य सरकारचा मेसेज आलेला नाही. बघा, यामुळे शेतकरी थोडेसे चिंतेमध्ये होते. पण आता राज्य सरकार एकनाथजी शिंदे व देवेंद्र फडणवीस या दोघांनी मिळून एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे की 2000 प्लस 1500 असे टोटल 3000 रुपये आज तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. परंतु लक्षामध्ये घ्या, तुम्हाला एक सर्वात मोठी अट घालण्यात आलेली आहे. त्या अटीची पूर्तता सर्व शेतकरी बांधवांना करावीच लागणार, तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार. आता लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले आहे का, त्यांना हा हप्ता मिळेल. 2 ऑगस्ट रोजी ज्या शेतकरी बांधवांना PM किसानचा 20वा हप्ता जमा झाला आहे त्याच पात्र शेतकऱ्यांना बघा त्यांच्याच खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे आणि धनलाभ म्हणजे की 1500 रुपये असे टोटल 3000 रुपये हे पैसे फक्त या 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्या बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतील. सुरुवातीला 4000 रुपये एकत्र येणार होते, परंतु काही अडचणीमुळे काही नियमांमुळे बघा वेगवेगळे पैसे वाटप करण्यात येणार आहे. बघा, जर तुमच्या घरामध्ये कोणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारा व्यक्ती असेल तर लक्षामध्ये घ्या, जे का लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारे व्यक्ती आहे, बघा घरामध्ये फक्त दोनच व्यक्ती लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेऊ शकतात आणि बघा, घरामधील फक्त एकच व्यक्ती नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ घेऊ शकतात, असे एकनाथजी शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. या योजनेसाठी त्यांनी एक महत्त्वाची सूचना दिली आहे. या लाभाचा फायदा एका कुटुंबामधील फक्त एकाच व्यक्तीला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे उद्या मिळणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता बघा, आता उद्या म्हणल्यापेक्षा ही बातमी तर कालची आहे, म्हणजे की आजच एकाच व्यक्तीला या ठिकाणी मिळेल, लक्षामध्ये ठेवा. हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये मिळणार नाही, सरकारकडून असे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. सर्वात आधी आज फक्त या 14 जिल्ह्यामध्ये पैसे जमा केले जाणार अशी माहिती त्यांनी दिली आहे. मागच्या वेळी ज्याप्रमाणे PM किसानचे पैसे सर्वात आधी याच जिल्ह्यामध्ये आले होते, आता त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा याच जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहे का? आता बघा, दोन याद्या जाहीर झालेल्या आहे. एक यादी उद्या येणार आहे आणि एक यादी या ठिकाणी आज जाहीर झालेली आहे. आता सर्वात आधी 2000 रुपये ज्या शेतकऱ्यांना मिळतील, बघा, मुख्यमंत्र्यांनी या 14 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आणि सोबतच लक्षामध्ये घ्या, आता सर्वात आधी फक्त याच 8 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे. आता बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा करण्याची घोषणा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, आज बघा, कसल्याही परिस्थितीमध्ये दुपारचे 3 वाजो किंवा रात्रीचे 12 वाजो तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे. सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केलेल्या आहेत. बघा, तुम्ही हेडिंग या ठिकाणी पाहू शकता. आता बघा, 14 जिल्ह्यांची यादी बघा आणि 8 बँकांची यादी बघा. जर तुम्ही या 14 जिल्ह्यामधील एका जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि या 8 बँकेपैकी एका बँकेमध्ये जर तुमचं पासबुक असेल, आता बघा, सर्वात महत्त्वाची माहिती आहे. बघा, जर तुमचे या 8 बँकेपैकी एका बँकेमध्ये जर खाते असेल तर आज कसल्याही परिस्थितीमध्ये पात्र शेतकऱ्यांना लाभासाठी या ठिकाणी टोटल 3500 रुपये मिळणार आहे. आता बघा, कोणत्या बँकांना हे पैसे मिळणार आहे. आता बघा, त्यामधील जी का पहिली बँक आहे ती म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया, म्हणजे की तिला SBI देखील म्हणतात. नंतर बघा, bank of Maharashtra, bank of India, HDFC bank, बघा, जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank आणि बँक ऑफ बडोदा. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, या 8 बँकांपैकी एका बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम आता जमा होणार. आता कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा केली जाणार आहे, चला तर ते देखील या ठिकाणी पाहून घेऊया. बघा, या 8 बँकांमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे की SBI ही सरकारी बँक सर्वात मोठी बँक असल्यामुळे या बँकेमध्ये देखील सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होणार आहे. तसेच बँक ऑफ महाराष्ट्रात तुम्हाला आपण सांगितल्याप्रमाणे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पण अनेक शेतकऱ्यांनी त्यांचे खाते उघडले आहे. बघा, जर तुमचे खाते बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असेल आणि ते आधार कार्डला लिंक केले असेल तर तुम्हालाही आता हप्ता मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता दर 4 महिन्यांनी येतो.
म्हणल्यावर आता 4 महिने तर होऊनच गेलेले आहे बघा शेतकरी बांधवांनो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डला जोडले आहे त्यांना हा हप्ता मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी या ठिकाणी बघा काल या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बैठक या तिघांमध्ये पार पडली होती. बघा त्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये प्लस 1500 रुपये असे टोटल मिळून 3500 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता जिल्हा यादी पाहून घ्या, सर्वात मोठी जिल्हा यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. बघा आता जी काय जिल्हा यादी आहे या 14 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी हप्ता दिला जाणार. बघा त्यामधील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की हिंगोली, नंतर अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर आहे, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर. तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का हे तुम्हाला आता तपासून घ्यायचे आहे. जर तुमचा जिल्हा यादीमध्ये असेल तरच तुमच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून ही रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. आता शेतकरी बांधव लक्षामध्ये घ्या, काही शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. जसे की बघा त्यांच्या घरामध्ये जास्तीचे व्यक्ती असून ते या ठिकाणी 3-3 व्यक्ती एका घरामध्ये लाभ घेतात. आता तसे चालणार नाही असे सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. फक्त घरामधील एकाच व्यक्तीला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळेल असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आता शेतकरी बांधवांनो आपण जिल्हा यादी तर पाहिलेलीच आहे. बघा नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता म्हणजे की 3500 रुपयांची तारीख आता फिक्स झालेली आहे. बघा आजच तुमच्या खात्यामध्ये रक्कम दिली जाणार अशी महत्त्वाची माहिती एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते मिळाली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा मागच्या वेळी या ठिकाणी अशा बऱ्याचशा देखील अफवा सुटल्या होत्या की 3000 रुपये मिळणार, तर बघा वाढ झालेली आहे की नाही बघा हे त्यांनी सांगितलं नाही. परंतु बघा सणानिमित्त वार्षिक धनलाभ म्हणजे की या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो 1500 रुपये एक्स्ट्रा असे शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये दिले जाणार असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. म्हणजे की 2000 प्लस 1500 असे 3500 रुपये शेतकऱ्याला मिळणार असे या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता बघा ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी शेतकरी बांधवांनो. बघा जर तुमच्या या यादीमध्ये जर तुमचे नाव आले असेल तर आज कसल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी धनलाभ होणार आहे. तर ही सर्वात महत्त्वाची बातमी होती. धन्यवाद.